पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पुलाचं उद्घाटन होणार आहे आणि हा क्षण देशाच्या इतिहासात सुवर्णाक्षरात लिहिला जाईल. चिनाब नदीचं वैशिष्ट्य म्हणजे हा पूल 359 मीटर म्हणजे 1178 फूट उंचीवरती उभारण्यात आलाय आणि ही उंची पॅरिसच्या आयफेल टॉवरपेक्षाही 35 मीटरपेक्षा जास्त आहे, 35 मीटर जास्त आहे. तर कोकण रेल्वेनं बांधकाम केलेल्या पुलाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा पूल ब्लास्ट प्रूफ आणि भूकंपरोधक आहे. जम्मू काश्मीरसाठी चिनाब पूल अत्यंत महत्त्वाचा असून नागरी वाहतुकीसोबतच सैन्याच्या दृष्टीने देखील या पुलाला महत्त्व आहे. चिनाब पुलामुळे काश्मीरचा औद्योगिक विकास, रोजगार निर्मिती आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काश्मीरला दिलेलं हे गिफ्टच म्हणावं लागेल. सकाळी 11 वाजता या चिनाब पुलाचं उद्घाटन, मग चिनाब नंतर अंजी पुलाचं उद्घाटन पंतप्रधान मोदी करतील. दुपारी 12 वाजता वंदे भारत ट्रेनला ते हिरवा झेंडा दाखवतील. देशाला एकूण 46,000 कोटींची भेट दिली जाणार आहे. वैष्णोदेवी इन्स्टिट्यूटचा शिलान्यास देखील पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार आहे. इन्स्टिट्यूट ऑफ एक्सलन्सचा शिलान्यास सुद्धा ते करतील. तर NH1 वरती 2 उड्डाण पुलाचं उद्घाटन पंतप्रधान करतील. मग श्रीनगर आणि बेमिनात उड्डाण पुलाचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. 46,000 कोटी रुपयांचं गिफ्ट देशवासियांना आणि त्याचं लोकार्पण आज पंतप्रधानांच्या हस्ते. तर उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल लिंक प्रोजेक्टचा यात समावेश आहे. बारामुल्ला, श्रीनगर, काझीकुंड आणि बनिहाल या सगळ्या भागांना जोडलं जाईल. चिनाब पुलाचं आज उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होत आहे आणि आपण त्याची दृश्य बघतोय कशा पद्धतीनं हा पूल बनवण्यात आलेला आहे. चिनाब पूल हा अंजी पूल आणि श्रीमाता वैष्णवदेवी कटरा, उधमपूर कटरा आणि उधमपूर अशा भागांना जोडणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज या सगळ्या योजनांचं लोकार्पण होत आहे. देशवासियांना एक मोठी भेट.
जम्मू से लेकर श्रीनगर के बीच में रेलवे लाइन तैयार हो गई है, तो भारतीय रेल ने फैसला लिया है कि इस रेल खंड पर जो पहली यात्री ट्रेन चलेगी वह वंदे भारत होगी और एक साथ दो दो वंदे भारत एक्सप्रेस की सौगात जो है हम जम्मू और श्रीनगर के लोगों को देने जा रहे हैं। पहली जो वंदे भारत एक्सप्रेस प्रारंभ की जा रही है उसका नंबर 26401, 26402 है। 26401 जम्मू तवी श्रीनगर वंदे भारत एक्सप्रेस जो है वह मंगलवार को छोड़ करके बाकी 6 दिन चलेगी। यह गाड़ी प्रतिदिन जम्मू तवी स्टेशन से 6:20 पर खुलेगी।